राजकारणामध्ये तुम्ही हार पाहिले हे का नाही? एकाचा हार दुसऱ्याच्या गळ्यात, दुसऱ्याचा हार तिसऱ्याच्या गळ्यात, एकच हार शंभर जणांच्या गळ्यात पाहिला आपण, म्या बी पाहिला. एक हार शंभर जणांकडे नारळ शाल फिरती महाराज, एकच हार, त्याला किती पैसे लागते? शंभर रुपये. शंभर रुपयाचा हार शंभर जणांच्या गळ्यात फिरते. इथं परमार्थिक क्षेत्रामध्ये चांगलं आहे, महाराजाला स्पेशल हार असते, ते बी गिन्नेकऱ्याच्या गळ्यात घालावं लागते. पण याच कलियुगामध्ये एक व्यक्ती असा जन्माला आला, एक व्यक्ती असा जन्माला आला की एक हार नाही, आटून फुलं नाही, ट्रॅक्टरनं फुलं नाही, जेसीबीनं फुलं त्याच्या अंगावर टाकायलीत. काय ना जेसीबी ना, एक जेसीबी नाही, दोनशे दोनशे जेसीबी आहे ना फुलं त्या बाच्या अंगावर टाकायलेत. मला सांगा, वरचे लोक पण घाय भरायलेत हो. कोणचे? मुंबई दिल्लीचे नाही. इंद्रदेवाला बी प्रश्न पडलाय की आमच्या पण अंगावर इतके फुलं कोणी टाकिले नाही आतापर्यंत, ह्या माणसाच्या अंगावर इतके फुलं पडायलेतच कसे? ते म्हणजे मनोज जरांगे पाटील. दोनशे दोनशे जेसीबी त्याच्या अंगावर फुलं टाकायलेत. फक्त तटस्थ भूमिका मी सांगायलो कशासाठी आहे का, या मनुष्य देहामध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला जसं जगता तसं जगता येते, गोष्ट लक्षात ठेवा. एक मुद्दा तुमच्या समोर सांगतो मी. आपली भूमिका कोणतंही क्षेत्र असू द्या, राजकारण असू द्या, परमार्थ असू द्या, तुमचं क्षेत्र शैक्षणिक क्षेत्र असू द्या, तुम्हाला एकदा तुमची हार होईल, दुसऱ्यांदा तुमची हार होईल, तिसऱ्यांदा तुमची हार होईल, एक दिवस तुम्ही शिखर गाठल्याशिवाय राहत नाहीत गड्या, लक्षात ठेवा. माऊली महावैष्णव ज्ञानोबा राय या विश्वामध्ये अवतरित झाले कशासाठी? कारण भोळ्या भाबळ्या समाजाला संस्कृत मध्ये काही समजलं नसतं गीता, संस्कृताची गाठी
उघडून ज्ञान दृष्टी केली से मराठी गीता देवी.
कारण मला या विश्वामध्ये अवतरित याच्यासाठी व्हायचंय, कारण या लोकांना हे संस्कृत कळणार नाही, याचं अवतरण मला मराठीमध्ये करायचंय, म्हणून माऊलीनं अवतार घेतला. पण त्या माऊलीला माऊली महावैष्णव ज्ञानोबारायला समाजाने फार छळलं महाराज. तुम्हाला सांगतो, एवढं छळलं एवढं छळलं की त्याला ताटी लावून बसायला भाग पाडलं समाजानं. तुम्हाला मला हे सांगायचंय, ताटी लावून बसायची वेळ आणली कोणला? जगाच्या मालकाला. पण भूमिका अशी तटस्थ होती, तिथल्या लोकांना माऊली महावैष्णव ज्ञानोबारायला शिवल्याच्या नंतर सात वेळेस इंद्रायणीमध्ये आंघोळी करायच्या. किती वेळेस?
सात वेळेस आंघोळी करायच्या. पण विचार करा, भूमिका तटस्थ होती. मला इथं अवतारच मी याच्यासाठी घेतलाय, मला या समाजाच्या अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोका.
सुखाचा आनंदे
मला किती जरी त्रास दिला तर मला म्या हे जे संकल्प केलाय, म्या जी ही संकल्पना माझ्या अंतःकरणामध्ये रुजवली, तोपर्यंत मी माग फिरून बघणार नाही. म्हणून ज्या माऊलीचा स्पर्श झाल्याच्या नंतर सात वेळा समाज आंघोळ करायचा, त्या माऊलीचा स्पर्श करण्यासाठी आज आळंदीमध्ये किती घंटे वारीला लागावं लागते?
बारा बारा
बारा बारा, कधी कधी वीस वीस तास उभा राहावं लागते. याची फक्त प्रतिया म्हणजे तटस्थ भूमिका होती. या कलियुगामध्ये तुम्हाला पुन्हा एक उदाहरण सांगतो. जगद्गुरु तुकोबाराय गाथा तेरा दिवस पाण्यामध्ये समाजानं बुडवला महाराज. किती दिवस? तेरा दिवस बुडवला. गाथा बुडवला म्हणून रडले, पण समाजानं छळलं म्हणून रडले नाही. फक्त समाजाकडे एक संकल्पना केली, समाजाला मी कळन आज, पण एक दिवस या समाजाला मी धन्य म्हणायला लावीन. काय? मी या समाजाला एक दिवस धन्य म्हणायला लावीन. मी या समाजाला म्या तुका बघितला म्हणेन की आम्ही धन्य आहोत. धन्य मनवीन यहलोकी लोका, धन्य आम्ही तुका देखियेला. आणि तशी वेळ महाराज ज्यांनी गाथा बुडवला त्या लोकांनी जगद्गुरु तुकोबारायला धन्य म्हणावं लागलं महाराज. धन्य तुकोबा समर्थ, जेने केला हा
पुरुषार्थ.
म्हणावं लागलं महाराज. कशामुळं? तटस्थ भूमिका होती. हे झाली दोन उदाहरणं. या मृत्यू लोकामध्ये आल्याच्या नंतर मनोज जरांगे असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, नाथ बाबा असतील, माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय असतील, केशव बाबा आंबोडेकर असतील, असे असंख्य संत महात्मे असतील, ते सुद्धा आईच्या उदरामधूनच जन्माला आले. सर्वसामान्य माणसं सुद्धा आईच्या उदरातूनच जन्माला आले. त्यांच्यातून आपल्यामध्ये फरक एवढा आहे, आपण फक्त कुटुंबासाठी जीवन जगायलो आणि संत आणि शूर आणि समाजसेवक हे समाजाच्या हितासाठी जगतात.
देह कष्ट भीते परउपकारे, परउपकारे, देह कष्ट भीते परउपकार, परउपकारे, देह कष्ट भीते परउपकारे, परउपकारे, देह कष्ट भीते परउपकार. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणासाठी संत जन्माला येतात, समाजाच्या हितासाठी शूर आणि समाजसेवक जन्माला येतात आणि फक्त परिवाराच्या हितासाठी आणि परिवाराच्या सुखासाठी तुम्ही आम्ही जन्माला येतो. पण याच्यासाठी काहीच आपला उपयोग होत नाही. आलोत कशासाठी, जायचंय कुठं आणि करायचंय काय याचा पत्ताच नसतोय. पुनरपि जनमम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे सेनम. किती वेळा जन्मा यावे नित्य व्हावे फजीत.
नित्य भावे
आणि ही फजिती आपल्या पदरातच आहे. खूप काही सांगायसारखं आहे, पण इथं थोडस बंधनी आलंय म्हणून वरच्या लोकायला कळाला. एका व्यक्तीनं प्रश्न केला महाराज की त्याला मनुष्य देह कळाला, पण मनुष्य देह कळाल्याच्या नंतर मनुष्य देहाला आल्याच्या नंतर पुन्हा बी वरी जावा लागते. पण त्यांनी सांगितलं आम्ही जाणार नाही, तिथं आल्याच्या नंतर एक काम करू. ते कुठलं काम? अभंगाच्या दुसऱ्या.
नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त. नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त. नारायण नामे हो जीवन मुक्त. कीर्तनी आनंद गाऊ गीते, गाऊ गीते, गाऊ गीते, गाऊ गीते, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन मुक्त, नारायण नामे हो जीवन.
आम्ही इथं येऊन काय करू? त्या नारायणाचं नाव घेऊ आणि जन्म मृत्यूचा फेरा चुकता करू. म्हणजे आम्ही इथं जन्मालाच येणार नाहीत. त्याचं नाव घेतलं की सायोज्यता असेल, चार मुक्त्या आहेत, चार मुक्त्यापैकी एका तरी मुक्तीचे आम्ही लाभदायक होऊ आणि जन्म मरणापासून मुक्त होऊ. आणि मुक्त झाल्याच्या नंतर आम्हाला जन्मही प्राप्त होणार नाही आणि मृत्यूही प्राप्त होणार नाही. आपल्याला जर भगवंताचं नाव घेतलं तर मुक्त होऊ का नाही हे मला आता सांगता येणार नाही, पण आपल्या जीवनामध्ये फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महिला नाही पण पुरुष मंडळी एकदा सगळ्यांनी हातवरी करायचे आणि मोठ्या प्रेमानं भगवंताचं नाव घ्यायचं. विठोबा रखुमाई.